ओके, फडणीस सरांकडनं एक कमेंट हवी आहे की जो मगाशी मुद्दा चालू होता की कर बचत झाल्याने बऱ्याच साऱ्या गोष्टी साध्य होतील, मात्र लार्जर पिक्चर जर बघितलं, देशासाठी जर बघितलं तर याचा कसा परिणाम होईल?
मगाशी ज्याचा मी उल्लेख केला की व्याजदर आता हळूहळू कमी होण्याची आवश्यकता आहे, तर आपल्या उद्योगांना कमी व्याजदरांनी कर्ज मिळू शकतील. त्याच्यासाठी वित्तीय शिस्तीची आवश्यकता आहे. या वित्तीय शिस्तीवरती या कररचनेमुळे थोडासा ताण येणार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सरकार त्याच्यावरती कशी मात करतं हे बघावं लागेल आणि त्यानुसारच रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आपले व्याजदर कमी करण्याच्या धोरणाचं अंमलबजावणी करू शकेल. तत्पूर्वी मला एक विषय फक्त थोडासा इथे मी मांडू इच्छितो, कारण आपण ज्या स्लॅब दाखवतोय त्याच्यामध्ये आपण 0 ते 12 लाखापर्यंत 0% आणि त्यानंतर स्लॅब्स आपण आता इथे व्हिज्युअल्समध्ये दाखवतोय. फक्त भाषणामध्ये जे मी ऐकलं त्याच्यामध्ये 4 ते 8 ला 5% आणि 8 ते 12 ला 10% हा कर आहे.
बरोबर.
म्हणजे उदाहरणार्थ ज्यांना 15 लाख उत्पन्न असेल तर त्याला 12 लाखापर्यंत सरसकट एक्झम्पशन नाहीये. याच्यामध्ये काही अनॉमली तयार होऊ शकेल का हे अभ्यास करण्याची गरज आहे.
तुम्ही थोडंसं समजावून सांगा, हे थोडंसं कन्फ्युजिंग आहे.
हा, भाषणामध्ये जो उल्लेख झाला त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की 12 लाखापर्यंत ज्याचं उत्पन्न आहे त्याला कुठलाही कर भरावा लागणार नाही.
बरोबर. हो.
मात्र समजा एखाद्याचं आपण धरून चालू 20 लाख उत्पन्न आहे तर त्याला 12 लाखापासून कर नाही सुरू होणार, त्याला 4 ते 8चा जो 5% आहे तो भरावा लागेल, 8 ते 12चा जो 10% तो भरावा लागेल आणि मग त्याला उरलेल्या पुढच्या स्लॅब 12पासून जे आहेत 15, मग नंतर 20, मग 25 अशा लागू होतील.
ओके.
याच्यामध्ये असं विचित्र स्थिती होऊ शकते की समजा एखाद्याचं 12,50,000 उत्पन्न आहे तर त्याला आधीच्या दोन स्लॅब्समध्ये कर भरायला लागल्यामुळे तो थोडक्यात वरचे जे त्याचे उत्पन्न असेल तर सगळं करातच देऊन एखाद वेळेस मोकळा होईल, अशी स्थिती त्यातनं येऊ शकते. ती अनॉमली कशी, मला वाटतं हे चार्टर्ड अकाउंटंट्स आपले त्यात तपशिलात जातील नंतर, पण ते एक आपण म्हणजे हे स्लॅब दाखवताना त्याचं थोडंसं मला वाटतं एक विवरण देण्याची आवश्यकता आहे, कारण नाहीतर अशी भावना होईल की आता 12 लाखापर्यंत सगळ्यांनाच करमुक्ती. मला जे काही मी ऐकलं त्यानुसार तसं नाही.